रक्तातली साखर वेगवेगळ्या वेळी तपासणं आणि त्याचा योग्य अर्थ लावून त्यानुसार आपल्या आहारात, ॲक्टिव्हिटी म्हणजे व्यायामामध्ये आणि गरज पडल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधांमध्ये बदल करणं हा मधुमेहाच्या नियोजनातला खरं तर खूप महत्त्वाचा भाग आहे. पण अनेक मधुमेही घरी ग्लुकोमीटरच्या मदतीनं रक्तातली साखर तपासायला टाळाटाळ करतात. यामागे अनेक कारणं आहेत, पण यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे स्वतःहून जेव्हा आपण प्रिक करतो रक्त तपासण्यासाठी आणि रक्ताचा एक थेंब जेव्हा काढायचा असतो तेव्हा ते प्रिक करताना खूप दुखतं, अशी अनेक मधुमेहींची तक्रार असते आणि यामुळे हे दुखणं नको म्हणून अनेक जण रक्तातली साखर तपासायचं टाळतात. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही ट्रिक शिकणार आहोत जेणेकरून तुम्हाला रक्तातली साखर तपासताना जेव्हा तुम्ही प्रिक करणार आहात तेव्हा जास्त दुखणार नाही. बघूयात काय काय करता येईल. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just for Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अनेक जण तक्रार करतात मधुमेह असलेले की रक्तातली साखर तपासायला नको वाटतं, कारण ते टोचताना खूप दुखतं आणि सारखं सारखं दुखवून घ्यायला कोणाला आवडेल. पण रक्तातली साखर तपासणं हे मधुमेहींसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्या साखरेच्या प्रमाणावरून आपण अनेक निष्कर्ष लावू शकतो आणि मधुमेहाच्या व्यवस्थापनामध्ये वेगवेगळे बदल करू शकतो, जेणेकरून रक्तातली साखर चांगली राहायला मदत होऊ शकते. मग रक्तातली साखर तपासायला तर हवी, पण दुखायला नको, मग काय काय करायला लागेल? तर सगळ्यात पहिली मला असं वाटतं चूक आपण अशी करतो ती म्हणजे रक्तातली साखर कशी तपासायची याची नीट माहिती करून घेत नाही. त्याबद्दल अनेक गैरसमज असतात किंवा काही चुकीच्या पद्धतीने अनेक जण रक्तातली साखर तपासतात. तर तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं असेल की रक्तातली साखर ग्लुकोमीटरच्या मदतीने कशी तपासायची, तर माझा या विषयावरचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. याच्यामध्ये मी खूप डिटेल्समध्ये सगळं सांगितलंय. पण आज आपण बोलतोय की दुखू नये प्रिक करताना म्हणून काय करायचं. तर यातला महत्त्वाचा मुद्दा असा की जिथे आपण प्रिक करणार आहोत किंवा जिथे टोचणार आहोत बोटावरती, ती जागा जर का आपण योग्य निवडली तर बऱ्याचदा कमी दुखू शकतं. मग ही जागा योग्य कशी निवडायची? तर आपल्या बोटाच्या पेरांमध्ये आपण पहिल्या पेरावरती बऱ्याचदा टोचतो आणि त्या पेरावर टोचताना अगदी मध्यभागी टोचतो, अगदी नेम धरून बरेच जण मध्यभागी प्रिक करतात. तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही नीट निरखून बघितलं तुमचं बोट तर पहिल्या पेरावरती एक बारीकसा फुगवटा असतो, उंचवटा असतो आणि त्या उंचवट्यावरती जर तुम्ही प्रिक केलं तर खरोखरच खूप दुखतं, कारण त्या ठिकाणी आपले नर्व एंडिंग्स बरेच असतात बोटामधले. तर तो फुगवटा खरं तर टाळायला हवा जेव्हा आपण प्रिक करतो तेव्हा. म्हणजेच काय, तर त्या फुगवट्याच्या बाजूनी तुम्हाला प्रिक करायला हवं. तुम्हाला तर माझ्या बोटावरती मी काढून घेतलंय पेनाने, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल की जो मी काळा भाग दाखवलाय बोटावरचा, जो फुगवटा आहे मधला, तो सोडून बाकीचा जो भाग दाखवलाय ह्या भागावरती खरं तर प्रिक करायला हवं, म्हणजे आपल्याला जास्ती दुखणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की ही सगळी बोटं वापरायला हवीत. अनेक जण एकाच बोटावरती प्रिक करतात, एक कुठलं तरी बोट निवडतात त्याच्यावरतीच नेहमी प्रिक करतात. एकाच जागी प्रिक करून करून सुद्धा दुखू शकतं. त्यामुळे प्रिक करताना बोटावरची योग्य जागा निवडणं हे खूप महत्वाचं आहे, जेणेकरून कमी दुखेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जागा बदलणं दरवेळेला, त्याच त्याच जागी प्रिक न करता आपल्याला 10 बोट आहेत, 10 बोटावरती तुम्ही जर का असं सर्कल किंवा सेमी सर्कल काढलं बाजूनी तर एका बोटावरती पण 4-5 वेगवेगळ्या ठिकाणी टोचता येईल. आणि तुम्ही ही सगळी बोटं वापरू शकता शुगर चेक करायला. फक्त हात स्वच्छ धुवून तुम्हाला शुगर चेक करायचे आणि तुम्हाला बरीच जागा मिळते ह्या सगळ्या बोटांवरती. ही एक खूप महत्वाची टिप आहे शुगर चेक करताना कमी दुखण्यासाठी. अजून एक महत्वाची टिप आहे ती म्हणजे अनेक जण शुगर चेक करताना प्रिकर वापरतात. प्रिकर म्हणजे काय, मीटर सोबत एक पेन सारखं छोटंसं डिव्हाइस येतं आणि त्या डिव्हाइसमध्ये आतच सुई घालायची सोय असते आणि त्याला बंद करायचं असतं आणि मागे त्याला एक बटन असतं जे स्प्रिंग ॲक्शननी वर्क होतं, की त्याला स्प्रिंग त्याची ओढली की ते लोड होतो प्रिकर आणि मग नुसतं मागचा खटका दाबला की तुमची ती सुई प्रिकर बोटावर ठेवल्यानंतर आत जाते आणि रक्त बाहेर येतं. तर त्याच्यावरती ती सुई आत किती जायला हवी याचे आकडे असतात. तुम्ही जर प्रिकर नीट निरीक्षण करून बघितलात, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तर त्या प्रिकरवर 1 ते 5 पर्यंत बऱ्याचदा आकडे असतात. आणि हे आकडे काय सांगतात, तर सुई जेव्हा तुम्ही टोचणार आहात बोटावर तर ती सुई किती आत गेली पाहिजे याच्यासाठी ते नंबर्स आहेत, म्हणजे ती डेप्थ आहे त्या सुईची. तर 1 नंबर म्हणजे अगदी कमी सुई आत जाईल, 2 नंबर म्हणजे जरा जास्त खोल जाईल, 3 नंबर म्हणजे अजून जास्त खोल जाईल, 4, 5 जसे नंबर्स वाढतील तितकी सुई जास्त खोल जाईल. बऱ्याच जणांना हे माहिती नसतं आणि कधी कधी त्या प्रिकरचं सेटिंग सुरुवातीलाच 5 वरती असतं. मग 5 वरती जेव्हा आपण ते ठेवतो तेव्हा सुई बरीच आत जाते आणि बरीच खोल जखम होते किंवा खोल छिद्र पडतं आणि मग ते बरंच दुखतं. खरं तर हाताच्या बोटावर चेक करण्यासाठी जेव्हा तुम्ही प्रिकर वापरणार आहात तेव्हा लहान मुलांसाठी तर 1 किंवा 2चं सुद्धा पुरेसं होतं नंबर. बालमधुमेहींना चेक करायला लागते शुगर, त्यांना आम्ही 1 किंवा 2 वरच ठेवायला सांगतो. मोठ्यांसाठी फार तर फार 3 पर्यंत नंबर तुम्ही ठेवू शकता प्रिकरवरचा आणि करून बघा, आधी 2 वर ठेवून करून बघा प्रिक. आपल्याला रक्ताचा अगदी छोटा थेंब लागतो, खूप कमी रक्त लागतं हल्लीच्या ग्लुकोमीटर्सना शुगर चेक करायला, त्यामुळे खूप रक्त काढायची गरज नाही, खूप खोल टोचायची गरज नाही. अगदी पुरेसं रक्त जर का येत असेल 2 वरती पण ठेवून प्रिकर तर 2 वरती ठेवा किंवा मॅक्झिमम 3 वरती ठेवा. ऍडजस्ट करा प्रिकरची लेंथ. थोडंसं पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला एक्सपेरिमेंट करायला लागेल, पण एकदा तुम्हाला कळलं की कमीत कमी नंबरवरती तो प्रिकर ठेवून तुम्ही तो वापरा, जेणेकरून खूप खोल ती सुई जाणार नाही आणि खूप तुम्हाला दुखणार नाही.
तर या 3 ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगितल्या की एकतर तुमची जागा नीट निवडणं, कुठे टोचणार बोटावर, दुसरं म्हणजे जागा ती बदलणं दरवेळेला, एकाच जागी सारखं न टोचणं, आणि तिसरं म्हणजे प्रिकरची जी लेंथ आहे, जी आतमध्ये सुई जाणार आहे त्याचा जो नंबर आहे डायलवरचा तो नीट ॲडजस्ट करणं, तो फार जास्त नंबर न ठेवणं विनाकारण. या 3 ट्रिक्स तुम्ही वापरल्यात तर तुम्हाला शुगर चेक करताना खूप कमी प्रमाणात दुखेल आणि शुगर चेक करण्याची जी प्रक्रिया आहे ती तुमची विनासायास किंवा तुम्ही शांतपणे करू शकाल, फार त्याचं टेन्शन तुम्हाला येणार नाही आणि नियमितपणे तुम्ही चेक कराल. बाकी तुमचे बरेच प्रश्न असणार आहेत ग्लुकोमीटरबद्दल, त्याची उत्तरं तुम्हाला पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये मिळतीलच की दिवसातनं किती वेळा शुगर चेक करायची किंवा ग्लुकोमीटरवरती शुगर चेक करणं योग्य आहे का, त्यात काही फरक येतो का लॅबमध्ये. अजून पण काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पण आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला काही नवीन माहिती कळली का? तुम्ही ते करून प्रत्यक्ष बघितलं आणि खरंच तुम्हाला जाणवलं का की कमी दुखतंय? तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. तुमच्या कमेंटशी मी वाट बघते. चला पुन्हा असंच भेटूयात परत दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.